आताची सर्वात महत्त्वाची बातमी, प्रवासी आणि पीएमपीएल बस चालकांमध्ये राडा झाल्याची माहिती समोर येते. पुणे अहिल्यानगर महामार्गावरील शिक्रापूरमधील ही घटना आहे. दोघांमध्ये भर रस्त्यात प्रवासादरम्यानच वाद झाला. पीएमपीएल चालकाची प्रवाशाला मारहाण. आताची सर्वात महत्त्वाची बातमी शिरूरमधून येते. प्रवासी आणि पीएमपीएल बस चालकामध्ये राडा झालाय. पुणे अहिल्यानगर महामार्गावरील शिक्रापूरमधील ही घटना, तर दोघांमध्ये भर रस्त्यात प्रवासादरम्यानच वाद झालेला आहे. पीएमपीएल चालकानं प्रवाशाला मारहाण केली असल्याची माहिती समोर येते. तर या वादामध्ये प्रवाशांनी सुद्धा मध्यस्थी केल्याचं पाहायला मिळतंय. प्रवासी आणि पीएमपीएल बस चालकामध्ये राडा झालाय. पुणे अहिल्यानगर महामार्गावरील शिक्रापूरमधील ही घटना आहे. तर दोघांमध्ये भर रस्त्यात प्रवासादरम्यानच वाद झाला. तर पीएमपीएल चालकानं प्रवाशाला मारहाण केल्याची माहिती समोर येते. त्यामुळे इथलं काहीसं वातावरण तणावाचं असल्याचंही पाहायला मिळतंय. प्रवासी आणि पीएमपीएल बस चालकामध्ये राडा झालाय. प्रवासी आणि पीएमपीएल बस चालकामध्ये राडा झालाय. पुणे अहिल्यानगर महामार्गावरील शिक्रापूरमधील ही घटना समोर येते. दोघांमध्ये भर रस्त्यात प्रवासादरम्यानच वाद झाला. तर पीएमपीएल चालकानं प्रवाशाला मारहाण केल्याची ही माहिती समोर येते. तर या वादात काही प्रवाशांनी मध्यस्थी करत वाद सोडवण्याचाही प्रयत्न केलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर. अमोल, खरं तर नेमकं प्रकरण काय आहे, कशामुळे वाद झाला, कारण स्पष्ट झालं आहे का आणि सध्याचं तिथलं वातावरण कसं आहे?
नक्कीच प्रज्ञा, या ठिकाणी आपण पाहतोय की पुणे नगर रोड तसा वाहतुकीचा आणि पुणे महानगरपालिकेच्या पीएमपीएल बसचा मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. या ठिकाणी वाद कशावरून झाला हे कारण अस्पष्ट जरी असले तरी वाहक आणि जे प्रवासी आहेत त्यांच्यामध्ये थोडीशी बाचाबाची झाल्याचं प्राथमिक माहिती समोर येत आहे. आणि त्यामध्ये खरं तर अनेक दिवसांपासून या पीएमपीएल बसमधून अनेक प्रवासी प्रवास करत असतात, परंतु जे वाहकांची किंवा चालकांची जी अरेरावी आहे ती प्रवाशांना सहन करावी लागते असा प्राथमिक अंदाज या ठिकाणी वर्तवला जातोय.
जी
आणि त्यामध्ये प्रवासी आणि चालक यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्यामध्ये मारहाणीचा प्रकार हा समोर आलेला आहे. प्रज्ञा.
जी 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 नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी अमोल.